अमर रहे अमर रहे अटलजी अमर रहे अमर रहे अमर रहे अटलजी अमर रहे.
अमर रहे अमर रहे अटलजी अमर रहे. भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन. भारतरत्न माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांची आज 101वी जयंतीनिमित्त नंदुरबार शहरातील आमदार निवासस्थानी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमार्फत स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेला पुष्पहार करत अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित, नवनियुक्त नगरसेवक हिरालाल चौधरी, नगरसेवक माजी नगरसेवक चारुदत्त कळवणकर, नगरसेवक पंकज चौधरी, आकाश चौधरी, माणिक माळी, संजय सोनार, नरेश कांकरिया, योगेश पाटील, दीपक चौधरी, केतन रघुवंशी, प्रकाश भोई, जितेंद्र पाटील आदी भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी अमर रहे अमर रहे अटलजी अमर रहे यासह विविध घोषणा देत स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्याला उजाळा दिला.